भरपूर सारे लेअर सुटलेली आज आपण की नाही छान अशी डाळ बाटी बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, अगदी कोणालाही सहज बनवता येईल इतकी सोपी आहे. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. रोज तीच तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल ना, तर एकदा ही डाळ बाटी बनवून बघा. तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने ही डाळ बाटी बनवली ना, तुमच्या घरातील मंडळी पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. बघू शकता तुम्ही किती भरपूर सारे लेअर सुटलेली आणि एकदम खुसखुशीत आणि वरून क्रिस्पी अशी डाळ बाटी आज आपण बनवणार आहोत. सर्वात आधी की नाही आपण डाळ बाटीची डाळ बनवून घेणार आहोत. इथं तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक टमॅटो बारीक चिरून डाळीमध्ये घातलेला आहे. गरजेनुसार पाणी घालून की नाही आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरला डाळ मी शिजायला घातलेली आहे. जशी आपण वरणाला डाळ शिजवतो ना, तशीच ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण बाटी बनवण्यासाठी, डाळ बाटी बनवण्यासाठी की नाही कणिक भिजवून घेऊयात. इथे बघा मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे 3 वाटी. तुम्ही गरजेनुसार कमी जास्त पीठ घेऊ शकता. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे ना, त्याच वाटीने 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक करून घ्या. 1 चमचा मोठा ओवा घातलेला आहे. ओवा थोडासा चोळून घालायचा हातावरती आणि 2 चिमूट सोडा घातलेला आहे. खूप जास्त सोडा घालायचा नाही, फक्त 2 चिमूट सोडा घालायचा आहे. आणि 3 ते 4 चमचे इथे मी तेल गरम करून घातलेलं आहे. बघा, कडकडीत तेल गरम करून की नाही मी या पिठामध्ये घालून घेते आणि सगळीकडे तेल आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे की नाही जी आपली बाटी जी आपण बनवणार आहोत ना, ती एकदम खुसखुशीत तयार होते. तर इथं पिठाला मी सगळं तेल चोळून घेतलेलं आहे बघा. आता की नाही आपण गरजेनुसार पाणी घालून की नाही हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसरच पीठ मळायचं आहे, खूप जास्त पातळ मळायचं नाही. पुऱ्या बनवण्यासाठी आपण पीठ मळतो ना, तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर कणिक इथं मी भिजवून घेतलेली आहे बघा. एक 10 मिनिटासाठी की नाही मी ही कणिक भिजू देणार आहे, झाकून ठेवणार आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. पोळपाटावरती थोडंसं तेल लावून कणिक मी पुन्हा एकदा थोडीशी मळून घेतलेली आहे. आता या कणकीचे आपण उंडे करून घेणार आहोत. चपाती बनवण्यासाठी साधारण ज्या आकाराचे आपण उंडे घेतो ना, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज घेतलेली आहे. तुम्ही आणखी थोडीशी मोठी साईज घेऊ शकता. तर इथे बघा मी उंडे बनवून घेते.
आता की नाही इथे मी एका उंड्याची चपाती लाटून घेते. बघा तुम्ही कशी जाड पातळ चपाती लाटून घेऊ शकता. इथं मोठी अशी मी एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता या चपातीला की नाही मी तेल लावून घेतलेलं आहे. बघा सगळीकडे पसरून पूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि चपाती अशी फोल्ड मारून घ्यायची आहे आणि पुन्हा तेल लावायचं आहे. फोल्ड मारल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला चपाती फोल्ड मारून घ्यायची आहे आणि मी दाखवलेल्याप्रमाणे की नाही आपल्याला ही चपाती फोल्ड मारून याचा असा उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडनी असा उंडा बनवला ना तर जे आपण डाळबाटी बनवणार आहोत ना त्याला खूप छान लेअर पडतात. तर खूप जास्त दाबून उंडा बनवायचा नाही आहे, अलगद हाताने आपल्याला हा उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे सर्व उंड्यांच्या मी चपात्या बनवून घेतलेल्या होत्या आणि अशाच पद्धतीने मी उंडे बनवून घेतलेले आहेत. बघा साधारण जेवढं पीठ मी घेतलं होतं ना त्या पिठापासून एक 12 उंडे तयार झालेले आहेत. इडली पात्रामध्ये की नाही हे उंडे मी उकडायला ठेवणार आहे. खाली इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तेल लावून की नाही भांड्याला मी हे उंडे उकडून घेणार आहे एक 10 ते 15 मिनिटासाठी. तुम्ही कढईमध्ये पाणी ठेवून वरती पुरणाची चाळण ठेवून त्याला तेल लावून उंडे त्याच्यावरती पण उकडायला ठेवू शकता झाकून. आता उंडे उकडतायत तोपर्यंत आपण डाळ बनवून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवले, तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला. बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालणार आहे मी. त्यानंतर इथे बारीक कट करून घेतलेला लसूण, बारीक कट करून कांदा घेतलेला आहे एक, तोही घालायचा आहे. आता आपल्याला कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की यामध्ये आपण काही थोडे मसाले घालणार आहोत. इथं आपला कांदा भाजून तयार आहे. आता की नाही यामध्ये मी थोडे मसाले घालणार आहे. धना पावडर घातलेली आहे थोडीशी, हळद, थोडंसं हिंग, कांदा लसूण मसाला. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता, पण इथं मी हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे लाल तिखट घातलेलं नाही आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपली डाळही शिजून तयार झालेली आहे. ती डाळ मी आता यामध्ये घालणार आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. डाळ थोडीशी जास्तच बनवायची आहे. गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एक उकळी काढून ही डाळ आपल्याला बनवून घ्यायची आहे. बघा एक उकळी काढून घेणार आहे. तर छान अशी आपली ही डाळ तयार झालेली आहे. तर इथे आपले उंडेही उकडून तयार झालेले आहेत, बघूयात आपण. तर बघू शकता उंडे छान उकडून तयार झालेले आहेत. आता हे इडली पात्रामधून काढून घेणार आहोत एका बाजूला आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम असतात. थोडेसे थंड झाले की बघा अशा पद्धतीने हे उंडे कट करून घ्यायचे आहेत. एका उंड्याचे 6 भाग करते मी, तुम्ही 4ही भाग करू शकता. सर्व उंडे मी अशा पद्धतीने सुरीने कट करून घेत आहे. गरम गरम कट करायचे नाहीत, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मगच कट करायचे आहेत. इथं डाळीला छान उकळी आलेली आहे. गॅस बंद करते. डाळ आपली तयार झालेली आहे. एका बाजूला गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की जे आपण कट करून घेतलेली बाटी आहे ना डाळ बाटी, ती तळून घेणार आहोत. एकदम क्रिस्पी व्हायपर्यंत आपल्याला ह्या डाळ बाटी तळून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघा मी मीडियम गॅसवरती ह्या डाळ बाटी तळून घेते. बरेच जण याला डाळ बट्टी म्हणतात. तर एकदम मस्त अशा भरपूर साऱ्या लेअर सुटलेली आणि आतून खुसखुशीत वरून क्रिस्पी अशी आपली ही डाळबाटी तयार होते. तर हे जे प्रमाण दिलेलं आहे ना मी, साधारण 5 लोकांचं प्रमाण आहे. तर छान अशी ही डाळबाटी आपण तळून घेणार आहोत मीडियम गॅसवरती. खूप जास्त गॅस फुलही करायचं नाही आणि खूप जास्त बारीकही करायचं नाही आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे मी. आपल्याला ही डाळबाटी एकदम क्रिस्पी व्हायपर्यंत तळून घ्यायची आहे. जर तुम्हाला तेलकट खूप जास्त आवडत नसेल ना तर तुम्ही फक्त याला तेलामध्ये थोडंसं भाजूनही घेऊ शकता. भाजून घेतलेली डाळबाटी खूप छान लागते खायला. इथे बघा मस्त असा कलरही चेंज झालेला आहे आणि छान एकदम भरपूर असे लेअर सुटलेली आपली ही डाळबाटी तळून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर एकदम भरपूर असे लेअर सुटलेली ही डाळबाटी तयार झालेली आहे. गरमागरम डाळबाटी वरून तूप आणि थोडंसं लिंबू टाकून ही डाळबाटी खायला खूप छान लागते. एकदा नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.